नमस्कार मित्रांनो, तुमचं अक्षय ग्राफिक्स या चॅनलवरती स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी वास्तुशांती PSD file फ्रीमध्ये दिली आहे. तरी आपल्या चॅनलवरती कोणी नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा झाला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्याला 1 जानेवारीपर्यंत 500 सबस्क्राईब पूर्ण करायचे आहेत. आणि 2 स्टेपमध्ये पासवर्ड दिला, कोणी व्हिडिओ स्किप न करता बघा.
तो चलिए शुरू करते हैं।
मित्रांनो, आपल्या चॅनलला आणखीन कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ कसा झाला हे कमेंटमध्ये खाली नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ कशावर आणायचा हे नक्की सांगा.